तर काय झालं ग, 5 वर्ष झाले मी थकली, वाट पाहता पाहता थकली. मला असं वाटते की माझा दादा नाही आला तर मी जाऊन पाहते, आज जाते आणि उद्या माझ्या घराकडे परत येते.
ताई, तुमचा वेळ संपलेला आहे म्हटलं.
बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले ऊपर वाले ऊपर वाले ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे. परमेश्वरा, दुसऱ्याचे आई वडील पाहते रे तेव्हा माझं अंतःकरण जळतं रे. आई इतकी माया रे, बापा इतकी छाया नाही म्हणतात रे. का माझी आई बाबाच्यारी असते. 5 वर्ष माझी मुलगी विधवा आहे. माझी मुलगी 2 मुलाला धरून आपलं सामान करते, एक नाही एक दिवस तरी माझ्या दारामध्ये येते रे. सारे दुःख तू माझ्या पदरामध्ये का टाकला परमेश्वरा. थकली रे भगवंता, सहन करता करता सांभाळ करता करता थकली रे. चाल बाई, घरी आले, घराचे दार खोले दिसते, होऊ शकते माझा दादा कोणत्या कामामध्ये गुंतला असेल किंवा माझा दादा कुठेतरी गेला असेल, पण माझी वहिनी घरी असेल. पण दादालाच आवाज देऊन पाहते, दादा रे माझ्या लाडाच्या दादा रे, अरे दादा दादा घरी आहे का रे? अरे दादा,
माये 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 बाप्पा सोने केव्हा आलीस बा?
आता झाली ग वहिनी.
आता आलीस?
हो.
ओ थांब थांब, पाय धुवाले पाणी आणते, थांब थांब. पाय धुवून घे, भरून भरून आली असशील काय चालेल आलीस तर?
मा वहिनी राहू द्या ग, नाही धुत मी पाय.
अय धुवून घे ना. नाही धुवून घे, धुवून घे. एवढ्या माना सन्मानाला पाणी दिली तर मी पाय नाही धुत म्हणते बाई. धुवून घे. नाही धुत?
पण वहिनी तुमच्या इथं अशी पद्धत आहे का ग?
हो, आमच्याकडे पाय धुवायला पाणी द्यायची अशीच पद्धत आहे, अशीच आहे. बरं नाही धुस ना पाय तू? नाही धुस ना? नाही धुस? बरं नेऊ. हा सांग कशी काय येला केलीस?
काही नाही ग, खूप दिवस झाले तुम दादाची खूप आठवण आलती, तुमची सुद्धा आठवण आलती.
हा हो
आणि माझा दादा नाही दिसत आहे ग माझ्या.
कोणाचा काय पाहिजे दादा? का कोणता काम आहे बा?
काही नाही ग, अशीच विचारली.
कशी?
हा दादा कुठे कामाला गेला असला बाहेर.
हो नकटे कारे उठते.
काय केला वहिनी?
आ 4 वर्ष झाले, 4 वर्ष झाले तुले भावाची आठवण ना आली, तुला वहिनीची आठवण ना आली. माझा भाऊ मेला का पेटला तर ती आठवण ना. हो आता कशी आली? आता कशी आली? नाही नाही, आता कशी आली?
काही नाही ग वहिनी, मला मारू नको ग वहिनी.
कोणा कामाला आली? कोणा कामाला आली?
मी फक्त भेटीसाठी आले ग, मला काय नको पाहिजे.
कोणत्या भेटीसाठी आलीस की तू नकटे? नाही कोण्या भेटीसाठी आलीस तू?
काही नाही ग, मी माझ्या भावाला डोळ्यावर पाहते आणि मागल्या पाय निघून जाते ग.
तू अगे अगे तू काय आलीस माहित आहे तुले?
हो.
माहित आहे माझी वहिनी वांजवटी आहे, 3 मजली बिल्डिंग आहे, 10 एकर जमीन आहे, त्याचा हिस्सा घ्यायला आली. उठ लवकर, उठ. तू त्याचा हिस्सा घ्यायला आलीस का रे? कोणा कामाला आलीस मग तू? चल हो इकडं, चल.
नाही ग वहिनी, मी हिच्यासाठी नाही आले ग
कोणा कामाला आलीस? अगे तुझ्यापासून माझा नाश आहे, तुझ्यापासून माझा नाश आहे. माझ्या घरात कदाचित तू मला इथे दिसलीस नाही, तुझ्या 2 फलक्या केल्या आणि गावाच्या बाहेर फेकल्या तर माझे नाव कमला नाही. बिलकुल माझ्या घरात पाहिजे नाही तू, बिलकुल. चल चालती हो, चालती हो.
वहिनी, मला हिस्सा नको पाहिजे ग. मला माझ्या
का नाही पाहिजे तुले?
चल ए
तुझ्या माय बहिणी तू माझ्यात काय का माझ्या बाईले तुझ्या माय बहीण
काय तोंड्या, काय तोंड्या, चल. तुमच्या दोघा पायी नाच आहे माझा, तुमच्या दोघा पायी नाच आहे. चल आपल्या बहिणीले धर, आपल्या त्या कारगोचीले धर आणि गावाच्या बाहेर जा.
तू माझ्या बाई तुझ्या
माझ्या घरात नाही पाहिजे.
नाही तुझ्या खाते का माझी बहीण
का कोणाची कमाई खाते मग?
माझ्या भावाची खाते.
बाई बंदीचा नवरा कमावते तेव्हा कुठे गिटकता, तेव्हा कुठे खाता.
माझा भाऊ आणते चांगला चिकन तर चुकलू चुकलू.
आणि मी घरात बसते.
तुझ्या माय बहीण माझे
हा ढोबला धर, हा ढोबला धर, तिला धर आणि सुट्टी कर. मेरे घर में होनाच नहीं.
नाही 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 नाही, माझ्या बाबाचा घाल,
अरे आजवरी केलं तुमचं, आजवरी केलं, आता बिलकुल नाही करणार.
माझ्या बाबाचा घाल.
माझ्या दादा मारीन मार, माझ्या दादा मारीन मार.
नाही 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 वहिनी, आता लोक कन्याचा वहिनी,
असे एका करे वहिनी, एवढा हिट करण्यास तर तिले धर, तिले पकड.
माझी तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो ती वहिनी माझी.
बिलकुल बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही.
ठीक आहे ठीक आहे, मला मारू नको,
पकड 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 पकड. ठीक आहे, चाल तेव्हा माझ्या डोळ्याला दिसत नाही बिलकुल.
दादा, मी कोणतं एवढं दुःख मागून आलं रे? जिथं जाते तिथं मला ठोकर लागते रे. कुणाला सांगू, कुठे जाऊ रे मी माझ्या भावाला घेऊन?
नटू नको
एवढी दुनिया आहे, मी कुठं फिरू रे तुला घेऊन?
नटू नको, मा नटू नको, मी आऊ तुझ्यासाठी, लटू नको बाई, लढू नको मा. भगवंता परमेश्वरा, का रे आमच्या मागे अति तशा काय केलं आम्ही दोघं बहिणी? आज तरी माझा भाटवा जरी मरून गेला नसता, आज माझ्या बहिणीवर अशी परिस्थिती निर्माण झाली नसती रे परमेश्वरा. सारे लोक म्हणतात, सारे लोक म्हणतात भगवान आहे, भगवान आहे, पण काय रे परमेश्वरा, काय पाहते? आज माझ्या बहीण, माझी बहीण माझ्या आमच्या घरी आली आणि आज स्वतःच्या घर असून माझ्या बहिणीवरती अशी परिस्थिती निर्माण झाली. अरे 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 बघ, लढू नको मा, मी आहो तुझ्यासाठी. मी भीक मागीन, मी साऱ्या लोकांना भीक मागीन, लोकांच्या घरी जाईन न तुला आणून देईन. आ आ माझ्या जीवाच्या साठी, माझ्या बहिणीच्या साठी तुम्हा ते जोडते मी भीक मागते, मी भीक मागते, मी भीक मागते. मी आहे मा भीक मागते लोकांना, पण तुला तुला मिळते तुला नाही आला. ओ माझ्या बहिणीच्या साठी, माझ्या बहिणीच्या साठी तुम्हा मागते, मी भीक मागते, मी भीक मागते. ए काकाजी, ए मावशी, ए बाई, भगवंता परमेश्वरा, परमेश्वरा, माझा मोठा भाऊ, माझ्या मोठ्या भावाला सांगितलं मला, दादा म्हणे बाईच्या गावाकडे जाशील पण माय माऊली, माय माऊली या ठिकाणी आली, माझ्या बहिणीला घासभर अनाज दिलं नाही रे, माझ्या बहिणीला घासभर अनाज दिलं नाही, पाणी पिवायला सुद्धा दिलं नाही. काही हरकत नाही, मी 10 घरी जाऊन भीक मागीन, पण आपल्या बहिणीला कधी उपाशी राहू देणार नाही, कधी उपाशी राहू देणार नाही. भगवंता कैसे करू भगवंता, भगवंता पांडुरंगा, हो तुझला नाही का चिंता, तुझला नाही का चिंता, माझ्या या समयाला, माझ्या या समयाला तुला भीक मागते, भीक मागते, भीक मागते.
हॅलो, गुलाजी स्टेजवर या.
वावरामध्ये आलो हो,
हॅलो कुणाल, तुम्ही त्याच्यावर येण्याची कृपा, टायमाला भान देऊन गंमत करा.
शेतामध्ये.
तुमची आमच्या मतानं गंमत होईल, तुमच्या मतानं गंमत होणार
यानंतर आमचा समाप्त झालाय. सन्मानित माळी राऊंडला सुरुवात कर.
आणि गमतीला मजा.